नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतकऱ्यांसाठी तार कुंपण अनुदान योजना याविषयी संपूर्ण माहिती घ्यायची आहे. यामध्ये आता नव्वद टक्के अनुदानावर तुम्हाला तार कुंपण या योजनेचा फायदा करून घेता येणार आहे. ही तार कुंपण योजना नेमकी आहे काय, नव्वद टक्के अनुदान यावर आपल्याला कसे मिळणार आहे, अर्ज कसा करायचा आहे आणि याची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय आणि महत्त्वपूर्ण माहिती असलेल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा की जेणेकरून अशा नवीन योजना आपल्याला माहिती पडतील आणि याचा सर्वांना फायदा होईल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तार कुंपण अनुदान योजना ही एक अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर योजना आहे. ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील पिकांचे जंगली आणि पाळीव प्राण्यापासून संरक्षण करण्यासाठी आर्थिक मदत पुरवते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नव्वद टक्के सबसिडी मिळते, ज्यामुळे शेताला मजबूत असे तार कुंपण घालणे सोपे आणि स्वस्त होते. विशेषतः ज्या शेतकऱ्यांची शेती ही जंगलाजवळ आहे त्यांच्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. या लेखामध्ये आपण या योजनेची संपूर्ण माहिती, फायदे आणि अर्ज प्रक्रिया समजून घेऊया. तार कुंपण अनुदान योजना उद्देश. तार कुंपण अनुदान योजना ही डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वन विकास प्राप्ती व्याघ्र प्रकल्पांतर्गत राबवली जाते. याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या पिकांचे वन्य प्रासा प्राण्यांपासून होणारे नुकसान टाळणे आणि जंगली प्राणी जसे रानडुक्कर, हरण किंवा इतर प्राणी शेतात शिरून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. या योजनेमुळे शेतकऱ्यांना बार्बेड वायर आणि लोखंडी खांबासाठी नव्वद टक्के अनुदान मिळते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भारही कमी होतो आणि शेती ही सुरक्षित राहते. मित्रांनो, योजनेचे काही फायदे जाणून घेऊया. पिकांचे रक्षण. तार कुंपण अनुदान योजना शेताला मजबूत कुंपण घालण्यात मदत करते, ज्यामुळे शेतकरी यांचे जंगली प्राण्यांपासून नुकसान हे टळते. आर्थिक सहाय्य. नव्वद टक्के अनुदानामुळे शेतकऱ्यांना फक्त दहा टक्के रक्कम स्वतःच्या खिशातून भरावी लागणार आहे, ज्यामुळे खर्च कमी होतो. उत्पन्न वाढ. पिकांचे नुकसान टाळण्याने शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळते. सामूहिक कुंपण. गावातील अनेक शेतकरी एकत्र येऊन सामूहिक तार कुंपण उभारू शकतात, ज्यामुळे खर्च आणि आणखी कमी होतो. नवीन तंत्रज्ञान. काही ठिकाणी सौर ऊर्जेवर चालणारे इलेक्ट्रिक फेन्सिंग देखील अनुदानात समाविष्ट आहेत. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. तार कुंपण अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही पात्रता निकष पूर्ण करावे लागतात. शेतकऱ्यांचे शेत अतिक्रमणात नसावे आणि ते वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे. तसेच अर्जदाराकडे स्वतःच्या नावावर जमीन असावी. योजनेसाठी लागणारे कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये आधार कार्ड म्हणजेच अर्जदाराचे ओळखपत्र, सातबारा उतारा म्हणजेच जमिनीच्या मालकीचा पुरावा आणि आठ अ उतारा जमिनीच्या मालकीचा तपशील, जात प्रमाणपत्र आवश्यक असल्यास ग्रामपंचायतीचा दाखला, गावातील रहिवाशी पुरावा, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र म्हणजेच वन्य प्राण्यांमुळे नुकसान होत असल्याचा पुरावा, अशा प्रकारची कागदपत्रे आपल्याला इथे सादर करावी लागणार आहेत. त्यामध्ये अर्ज प्रक्रिया. तार कुंपण अनुदान योजनेसाठी अर्ज करण्यासाठी प्रक्रिया सोपी आहे. शेतकऱ्यांना संबंधित पंचायत समितीमध्ये विहीर नमुन्यातील अर्ज सादर करावा लागतो. अर्जासोबत वरील कागदपत्रे जोडावी लागतात. अर्जाची पडताळणी झाल्यावर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड केली जाते. निवड झालेल्या शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदानावर दोन क्विंटल काटेरी तार आणि तीस लोखंडी खांब पुरवले जातात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महा डी बी टी पोर्टलवर तुम्ही ऑनलाईनसुद्धा प्रकारे हे करू शकता. शेतकऱ्यांसाठी काही उपयुक्त टिप्स. तार कुंपण अनुदान योजनेचा लाभ घेताना शेतकऱ्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. अर्ज करताना सर्व कागदपत्रे व्यवस्थित तयार ठेवा. तसेच कुंपण उभारताना दर्जेदार साहित्य वापरा, ज्यामुळे कुंपण दीर्घकाळ टिकेल. गावातील इतर शेतकऱ्यांसोबत सामूहिक कुंपण उभारण्याचा विचार करा, ज्यामुळे खर्च कमी होईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी वेळेत अर्ज करा आणि स्थानिक कृषी विभागांशी संपर्क साधा. थोडक्यात, तार कुंपण अनुदान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक आणि शेतीचे नुकसान टळते आणि त्यांचे उत्पन्न वाढते. ही संधी सोडू नका आणि लवकरात लवकर अर्ज करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तार कुंपण अनुदान योजना सरकारने काढलेली आहे. याचा जर तुम्हाला फायदा होत असेल तर नक्कीच येथे अर्ज करा किंवा तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना तुम्ही याची माहिती देऊ शकता. तसेच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ही माहिती शेअर करा की जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.